आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचं जे अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात तारांकित प्रश्न हा उपस्थित करण्यात आला होता. 20 मार्च 2025ला हा प्रश्न जो उपस्थित करण्यात आला होता तो प्रश्न आणि त्या प्रश्नाचं सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सन्माननीय सदस्य ॲडव्होकेट निरंजन डावखरे, श्री प्रवीण दरेकर, श्री प्रसाद लाड, डॉक्टर परिणय फुके, श्री ज्ञानेश्वर म्हात्रे इत्यादी सन्माननीय सदस्यांनी विचारलेला प्रश्न आणि त्याचं उत्तर आता आपण जाणून घेऊया. राज्यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध दिनांक 28 जानेवारी 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार मंजूर झालेला असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सन 2023-24चे संचमान्यता झालेली असून त्यानुसार इयत्ता 9वी 10वीच्या 201 विद्यार्थ्यांमागे एक प्रयोगशाळा सहाय्यक पद मंजूर करण्यात आले आहे, हे खरे आहे का? या संदर्भात सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिले उत्तर आहे की हे खरे आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आपण जाणून घेऊया. असल्यास या निकषामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सध्या कार्यरत असणारे 17 प्रयोगशाळा सहाय्यकांपैकी 14 प्रयोगशाळा सहाय्यक अतिरिक्त होत असून प्राथमिक विभागाचीही कनिष्ठ लिपिक अतिरिक्त झालेले आहेत, हेही खरे आहे काय? या संदर्भात दिलेले उत्तर हे अंशतः खरे आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न जाणून घेऊया. असल्यास या शासन निर्णयानुसार नवीन पद निर्माण होण्याची शक्यता कमी झाली असून ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक हे विद्यार्थी संख्येवर नेमल्याने अनेक शाळांमधील पदे अतिरिक्त होऊन प्रयोगशाळा आणि ग्रंथालय बंद होणार असून अतिरिक्त प्रयोगशाळा सहाय्यक यांचे समायोजन करणे कठीण जात असल्याने सिंधुदुर्गातील विद्यार्थ्यांचे प्रयोगशाळेत गैरसोय होत असल्याने त्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे, हेही खरे आहे काय? याबद्दल दिलेले उत्तर आहे की हे खरे नाही.
शासन निर्णय दिनांक 28/1/2019 मधील सुधारित आकृतीबंधानुसार अतिरिक्त ठरणाऱ्या प्रयोगशाळा सहाय्यकांच्या समायोजन प्रक्रियेला रीट पिटिशन क्रमांक 13952/2024 अन्वये स्थगिती देण्यात आलेली आहे. सदर रीट याचिकेतील पुढील सुनावणी दिनांक 7/4/2025 रोजी नियोजित आहे. शासन निर्णय दिनांक 28/1/2019 अन्वये अतिरिक्त ठरणाऱ्या कार्यरत शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात करावयाची कार्यवाही व समावेशनाच्या कार्यपद्धतीचे स्पष्टीकरणात्मक आदेश शासन निर्णय दिनांक 7/3/2019 अन्वये निर्गमित करण्यात आले आहे. चौथा प्रश्न आहे की असल्यास निर्णयाचा विचार करून पूर्वीप्रमाणे इयत्ता 5वी ते 10वी विद्यार्थी संख्या लक्षात घेऊन प्रयोगशाळा सहाय्यक पद ठेवावे किंवा विद्यार्थ्यांची अट शिथिल करावी अशा मागणी स्थानिक लोकप्रतिनिधींनी केली आहे, हेही खरे आहे काय? याचं दिलेलं उत्तर आहे की हे खरे आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे की असल्यास उक्त प्रकरणी स्थानिक लोकप्रतिनिधींनी केलेल्या मागणीप्रमाणे इयत्ता 5वी ते 10वी विद्यार्थी संख्या लक्षात घेऊन प्रयोगशाळा सहाय्यक तसेच ग्रंथपाल पद ठेवावे किंवा विद्यार्थ्यांची अट शिथिल करावी याबाबत शासनाने कोणती कार्यवाही केली वा करण्यात येत आहे. सहावा प्रश्न होता की नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे की शासन निर्णय दिनांक 28/1/2019 मधील निकष हे वित्त विभागाच्या उच्चस्तरीय समितीच्या दिनांक 13/11/2018 रोजी झालेल्या बैठकीमधील निर्णयानुसार निर्गमित करण्यात आले आहे. आणि सहाव्या प्रश्नाचं उत्तर होतं की प्रश्न उद्भवत नाही. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सन्माननीय सदस्यांनी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न हे विचारले होते आणि त्याला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री यांनी उत्तर दिलेले आहे. सदर प्रश्न आणि उत्तर आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.